नमस्कार मित्रांनो, पाहूयात ज्येष्ठ मराठी अभिनेत्रींच्या मुली देखील आहेत सुप्रसिद्ध अभिनेत्री. चला तर मग पाहूयात कोण आहेत त्या अभिनेत्री आणि संपूर्ण माहिती. अभिनेत्री रुजुता देशमुख आणि त्यांची मुलगी साजिरी जोशी. अभिनेत्री ज्योती चांदेकर आणि त्यांची मुलगी तेजस्विनी पंडित. अभिनेत्री शुभा खोटे आणि त्यांची मुलगी भावना बलसावर. अभिनेत्री प्रिया बेर्डे आणि त्यांची मुलगी स्वानंदी बेर्डे. अभिनेत्री शुभांगी गोखले आणि त्यांची मुलगी सखी गोखले. अभिनेत्री सुप्रिया पिळगावकर आणि त्यांची मुलगी श्रेया पिळगावकर. अभिनेत्री दीप्ती भागवत आणि त्यांची मुलगी जुई भागवत. तर मित्रांनो, तुम्हाला या मायलेकींच्या जोड्या कशा वाटल्या हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.